स्टार्टिंग कुठून असणार आहे?
स्टार्टिंग बॉटमची 63 पासून स्टार्टिंग आहे.
63 पासून स्टार्टिंग आहे.
हो, 63 पासून.
कलर वगैरे किती असतात?
याच्यात बघ कलर येत असं तर 10 पीसचा सेट आहे.
हा.
बंच 10 पीसचा येतो. एका बंच मध्ये एकच साईज येते.
पुढचं पण काहीतरी दाखव ना, नवीन काहीतरी.
हे बघ नवीन मुलींसाठी जसं की कार्गो पॅन्ट झाला.
हा, कार्गो पॅन्ट, बरोबर.
कार्गो, हो.
मस्त आहे बघ, किती छान आहे. पॉकेट वगैरे पण आहे, परफेक्ट, एकदम मस्त आहे. मला हे एक देऊन टाक, हे एक देऊन टाक असं तिने मागितलं तर देऊ शकतो का आपण?
नाही, आपल्या इथे bunch to bunch, set wise, set wise wholesale पण.
set wise आहे, wholesale मध्ये डील केलं जातं.
हो हो.
अच्छा अच्छा.
कलेक्शन आहे.
काय ग ताई, बॉटमचं कलेक्शन इथं स्वस्तात मिळतं असं ऐकलंय मी.
हो ग बाई, खरंच आहे.
स्वस्तात मिळतं.
हो, स्वस्तात मिळतं.
म्हणजे स्टार्टिंग कुठून असणार आहे?
स्टार्टिंग बॉटमची 63 पासून स्टार्टिंग आहे.
63 पासून स्टार्टिंग आहे.
हो, 63 पासून.
बापरे, एवढं स्वस्त देतं Ajmera Fashion.
हो, खूपच स्वस्त.
अरे वा, छान छान कलेक्शन आहे ग इथं बघ.
हो ग, बघ किती छान सुंदर कलेक्शन.
याला कुठला फॅब्रिक म्हणतात?
एक कॉटन मध्ये चिकन कढाईमध्ये.
अच्छा, चिकन कढाईमध्ये का?
हा, किती
हो का? तर चल तर बघूया आपण, 63 पासून सुरुवात आहे. तर मला दाखव बरं.
ही बघ, ही 63 रुपयाला.
बरं बरं बरं.
किती सुंदर कलेक्शन आहे ना.
हा, छान आहे आणि मटेरियल पण छान आहे बरं का.
हो ग, कॉटन मध्ये येईल हा?
मटेरियल मस्त आहे, कॉटन मध्ये येईल का?
हम्म हम्म.
हे बघ, या पद्धतीने मस्त आहे. मी आणि पण दिलेली त्याच्यात. आणि कलर वगैरे किती असतात?
याच्यात बघ कलर येत असं तर 10 पीसचा सेट आहे.
हा.
बंच 10 पीसचा येतो. एका बंच मध्ये एकच साईज येते.
एकच साईज.
हा, नाही कलर वेगवेगळे आहेत.
आणि जर समजा मिक्स साईज घेऊ शकतात का?
हा, 30 पीसचा सेट बनवून आम्ही मिक्स साईज करून देतो.
अच्छा, म्हणजे करून देता तुम्ही.
हा हा हो.
म्हणजे समजा एका बंच मध्ये एक साईज येईल, तर तुम्ही जर साईज मागितली मिक्स मध्ये तर मिक्स करून देते तू.
हा हा, तर 30 पीसचा सेट देतो.
बरं बरं बरं.
हम्म.
पुढचं काय असणार आहे? हे पण बॉटमच आहे वाटतं,
हे बघ, हा बॉटमच आहे, चुडीदार मध्ये येईल.
चुडीदार मध्ये. अच्छा,
हा, कॉटन मध्ये येईल.
बरं
नंतर आपल्या जवळ एंकल मध्ये पण आहेत.
बरं बरं.
हे बघ, स्ट्रेचेबल मटेरियल मध्ये येईल.
अँकल स्ट्रेचेबल आहे. अरे वा, मस्त आहे.
हा हा
म्हणजे मुली पण स्ट्रेचेबलच मागतात आणि कॉटन पाहिजे, कॉटन पण मिळून जाईल बुवा डायरेक्ट. म्हणजे जे डिमांड असेल त्या पद्धतीने कस्टमरला आपण देऊ शकतो याच पद्धतीने.
हा, बरोबर.
हे तर प्लेन झालं ग, पण पुढचं पण काहीतरी दाखव ना, नवीन काहीतरी.
हे बघ नवीन मुलींसाठी जसं की कार्गो पॅन्ट झाला.
हा, कार्गो पॅन्ट, बरोबर.
कार्गो, हो.
मस्त आहे बघ, किती छान आहे. पॉकेट वगैरे पण आहे, परफेक्ट, एकदम मस्त आहे. याच्यात पण साईज येतं का?
याच्यात पण नाही, हे फ्री साईज आहे.
फ्री साईज येईल.
हो, याच्यात फक्त 10 पीसचा एक सेट येतो.
अच्छा, याच्यात पण 10 पीस येतील.
हा हा, वेगवेगळे रंग येतील.
अच्छा अच्छा. आणि हे काय आहे?
ही कॅपरी आहे.
कॅपरी आहे. अच्छा अच्छा.
हा, मुलींमन, हा ड्रेस वगैरे.
आपल्या शाळेतल्या मुलींसाठी जरा ड्रेस वगैरे त्याच्या खाली घालायला मस्त आहे बरं का. आणि समजा एखादी महिला आली, तिला जर एक एक पीस हवा असेल, मला हे एक देऊन टाक, हे एक देऊन टाक असं तिने मागितलं तर देऊ शकतो का आपण?
नाही, आपल्या इथे bunch to bunch, set wise, set wise wholesale पण.
set wise आहे, wholesale मध्ये डील केलं जातं.
हो हो.
अच्छा अच्छा. पुढचं दाखवू बरं.
हे बघ, 4 वे मटेरियल मध्ये.
4 वे मध्ये. अरे वा, मस्त आहे, एकदम छान आहे.
हा, स्ट्रेचेबल पॅन्ट येईल.
4 वे स्ट्रेचेबल पॅन्ट बॉटम मध्ये तुझ्याकडे कुठले कुठले प्रकार आहेत तसे?
बघ, माझ्याकडे बॉटम मध्ये म्हटलं गेलं की एक कॅपरी आहे, लेगिन्स आहे, अँकल लेगिन्स आहे, पॅन्ट आहे, वापस कार्गो आहे.
हा हा
हा, बरेच आहेत.
अच्छा, म्हणजे सगळ्या प्रकारचे बॉटम मध्ये तुझ्या.
हा, चिकन प्लाझो झाले, प्लेन प्लाझो झाले, क्रस प्लाझो झाले.
अरे बापरे. हा, एक दाखव बरं, आपण व्ह्युअर्स लोकांना दाखवूया.
हा, भरपूर आहेत. बघ, खूप सुंदर.
हे याला कुठला प्लाझो म्हणतात?
हे रिओन चिकन प्लाझो आहे. हा, प्लाझो बघ किती सुंदर आहे.
रिओन चिकन प्लाझो. अच्छा अच्छा, हा मस्त आहे. आणि समजा जर मंडळी तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर 25 ते 30 हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. तर जसं ताईने सांगितलं की वेगवेगळे बॉटम मध्ये इथे कलेक्शन आहेत. हे कुठलं आहे?
बघ, ही सिगार पॅन्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं की सिगार पॅन्ट.
सिगार पॅन्ट. हा हा, अच्छा, सिगार पॅन्ट मस्त आहे, एकदम छान आहे.
हा, हे बघ, ह्या टाईपचं बॉटम मध्ये बनलेलं असतं.
हा, अच्छा, बॉटम मध्ये हे कॉटन मध्ये आहे याचं.
हा, कॉटन, हे पण कॉटन मध्ये.
आणि अच्छा, कॉटन मध्ये.
कॉटन मध्येच येईल.
ओके, कॉटन, रिओन, होजरी तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही इथून क्लॉथ घेऊन जाऊ शकता. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. तर सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचंय सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. एवढं सगळं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. बॉटम मध्ये खूप सारे कलेक्शन आहे. होलसेल मध्ये डील करता Ajmera Fashion, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. पुढचं कलेक्शन दाखवते ताई, कुठलं आहे अजून?
बघ, हे चिकन पॅन्ट.
अच्छा, पॅन्ट ही मला वाटलं की प्लाझो आहे.
नाही ग, पॅन्ट नवीन काहीतरी. हा हा.
नवीन काहीतरी, बरोबर, नवीन काहीतरी ठेवलं पाहिजे दुकानात. जर आपण सारखे सारखे तेच कलेक्शन ठेवले तर काही अर्थ नाहीये, म्हणून कलेक्शन भरगच्च तुम्ही ठेवा. वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये आहे बघा, वेगवेगळे पॅन्ट दाखवण्याचा प्रयत्न करते ताई. तुम्हाला जे पण आवडेल मंडळी त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. ताई thank you so much, तू मला व्यवस्थित डिटेल सांगितलं.
नमस्ते नमस्ते.
तर मंडळी नक्कीच तुम्हाला सगळे कलेक्शन ही आवडले असेल, व्हिडिओही आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.